नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवनशे अप्रेंटिसचे अपडेट. ही अपडेट आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड अंतर्गत वेस्टर्न रिजन अंतर्गत अप्रेंटिससाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या राज्यनिहाय जे आहे diploma, degree, I T I असे झालेले उमेदवारांसाठी अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. तर यामध्ये जे आहे वेगवेगळ्या वॅकन्सीज आहे मित्रांनो. तर आपण जर बघितलं तर यामध्ये डिप्लोमासाठी जर बघितलं महाराष्ट्रासाठी तर mechanical, electrical, instrumentation, civil, electrical and electronics तसेच इलेक्ट्रॉनिक्स या ट्रेडमध्ये डिप्लोमा झालेल्या उमेदवारासाठी एकूण चाळीस वॅकन्सीज आहे. यानंतर I T आयसाठी जर बघितलं तर फिटर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक आहे, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक आहे, मशिनिस्ट आहे. या ट्रेडसाठी दहा वॅकन्सीज आहेत. सोबतच एक ट्रेड अप्रेंटिस आहे डेटा एंट्री ऑपरेटरसाठी. त्यानंतर ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी जर बघितलं तर एकशे वीस वॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहे. यानंतरच्या ज्या उर्वरित वॅकन्सीज आहे तर त्या मध्ये data entry operator skill certificate होल्डरसाठी सुद्धा नऊ वॅकन्सीज आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रासाठी यामध्ये वॅकन्सीज आहे. यानंतर गुजरातसाठी आहे, मध्य प्रदेशसाठी आहे, गोवा आहे, छत्तीसगड आहे, दादर अँड नगर हवेली आहे. यानंतर दमन आणि दीवसाठी सुद्धा यामध्ये वॅकन्सीज दिलेल्या आहे. यानंतर जर बघितलं मित्रांनो तर तुम्हाला यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं आहे. अप्रेंटिसचे जे काही नियम आहेत त्या अन्वये तुम्हाला यामध्ये स्टायपेंड दिलं जाईल. यासाठी जे आहे टेक्निकल ट्रेड अप्रेंटिससाठी जे आहे मिनिमम फिफ्टी पर्सेंट तुम्हाला जे काही डिप्लोमा आहे त्यामध्ये मार्क्स असणे गरजेचं आहे. यामध्ये एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू डीसाठी पंचेचाळीस टक्के मार्क्स असणे अनिवार्य आहे. त्यानंतर यानंतर जे I T आयचे ट्रेड्स आहे त्यामध्ये तुमचा एन सी व्ही टी किंवा एस सी व्ही टी मान्यताप्राप्त I T I जो आहे हा असला पाहिजे. आणि ग्रॅज्युएटमध्ये जर बघितलं मित्रांनो तर ग्रॅज्युएटला जे आहे यामध्ये B A, B com, B S C आणि बी बी ए झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये ग्रॅज्युएट लेवलला तुम्हाला मिनिमम फिफ्टी पर्सेंट ॲग्रिगेट असला पाहिजे. जनरल ई डब्ल्यू एससाठी, ओ बी सी नॉन क्रिमिनलसाठी आणि S C S T P W डीसाठी पंचेचाळीस टक्के गुण मिळवणे गरजेचं आहे. त्यानंतर डेटा एंट्री ऑपरेटरसाठी स्किल सर्टिफिकेट होल्डर जे की बारावी झालेले आहे परंतु ग्रॅज्युएट कंप्लीट व्हायचं आहे असे उमेदवार यामध्ये घेतले जातील.
त्यानंतर आणखी काही महत्त्वाची माहिती खाली त्यांनी दिलेली आहे मित्रांनो, तर ती सुद्धा जाणून घेऊया. यामध्ये दिलं आहे की जे उमेदवार B E, B Tech, M B A झाला आहे असे उमेदवारांनी जर समजा ॲडमिशन घेतली असेल तर चालेल, परंतु त्यांचं जे आहे डिग्री वगैरे ते कंप्लीट झालेली नसली पाहिजे. म्हणजे जर समजा तुमचा डिप्लोमा झाला असेल आणि नुकतंच तुम्ही ॲडमिशन घेतलं असेल तर असे उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात, परंतु त्यांचं जे काही क्वालिफिकेशन आहे हे पूर्ण झालेलं नसलं पाहिजे. त्यानंतर एज लिमिटचा क्रायटेरिया दिला आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमचं एज कॅल्क्युलेट करण्यात आलेलं आहे. यानुसार तुमचं एज कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त चोवीस वर्ष असलं पाहिजे. ओबीसी नॉन क्रिमिनलसाठी सत्तावीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. एस सी एस टीसाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. पी डब्ल्यू डीसाठी किमान दहा वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे. यामध्ये अप्रेंटिसचा कालावधी हा बारा महिन्याचा राहील. त्यानंतर आणखी काही माहिती दिली आहे, ज्यामध्ये I T I apprentice झालेल्या उमेदवारांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती अप्लाय करायचं आहे I T आयसाठीच्या उमेदवारांसाठी. त्यानंतर डिप्लोमासाठी N A T S dot education dot G O V dot in या पोर्टलवरती आणि ग्रॅज्युएट झालेल्या उमेदवारांना सुद्धा N A T S dot education dot G O V dot in या पोर्टलवरती अप्लाय करायचं आहे. यासाठी जे काही ग्रॅज्युएट झालेले आहेत किंवा डिप्लोमा झाले आहे यांच्यासाठी एन ए टी एसवरती जाऊन त्यांना एक सर्च करायचा आहे कोड. तो कोड त्यांनी दिला आहे W M H M C C त्यानंतर four times zero fifty three हा कोड तुम्हाला सर्च करून इथे अप्लाय करायचा आहे. आणि जे उमेदवार I T I झाले आहेत त्यांच्यासाठी कोड दिला आहे E zero double one seven two seven double zero three three two हा कोड तुम्हाला सर्च करून अप्लाय करायचा आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील जे काही कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी I T आयचे जे काही ट्रेडनुसार अप्लाय लिंक आहे त्या मी प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. त्या लिंक जर तुम्हाला बघायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेली आहे आपल्या आर्टिकलची लिंक, तेथे तुम्हाला तुमच्या ट्रेडनुसार तेथे अप्लाय लिंक प्रोव्हाइड करून दिली आहे, त्यानुसार तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन अप्लाय करण्यास अडचण जात असेल किंवा फॉर्म भरून पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करू शकता, तेथून तुम्हाला आम्ही याची पुढची प्रोसेस सांगू. तर मित्रांनो, हे नोटिफिकेशन डाउनलोड करायची लिंक खाली डिस्क्रिप्शनला आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.